की परिवारवाद हा जो आपण राजकारणात सतत बघतो की नेता, मग त्याची मुलं, त्याचे भाचे, त्याचे पुतणे, अजून सगळी मंडळी, बायको, सगळेच, म्हणजे एकेका घरातून साध्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला बघतोय की सहा सहा लोकांना तिकीट मिळालेलं आहे. मात्र आपण नेहमी सांगितलेलं आहे की माझ्या घरून कोणीही माझा मुलगा निवडणुकीत उभा राहणार नाही किंवा राजकारणात आला नाही. तर वहिनी, तुम्हाला म्हणजे तुम्ही दोघांनी हा विचार म्हणजे हे विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे का आणि तो नितीनजींचा निर्णय तुम्हाला पटला का?
नाही, आम्ही राजकारणावरती कधी बोलतच नाही ना. आम्ही जातो केव्हा राजकारणामध्ये, जेव्हा लोकसभेचे इलेक्शन्स असतात त्यावेळेला नितीनजींचा प्रचार प्रसार करायला आम्ही जातो. मग त्यांचा आणि आमचा काहीच संबंध नसतो, तेवढेच आम्ही भाषण द्यायला जातो आणि याच्यावरती कधी चर्चा होत नाही.
नाही, पण याच्यातलं
जरी मुलांना इंटरेस्ट यांनी आधीच सांगितलेलं आहे की माझा राजकीय वारसा हा तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही तुमच्या ताकदीवरती उभे व्हा, तुम्ही पण ते काम करा आणि मग आपापलं तुम्ही हे करा.
कसं आहे, कोणाचा नाही, एक कोणाचा मुलगा मुलगी असणं गुन्हा नाही, कोणाची पत्नी असणं गुन्हा नाही, पण ते तिकीट जे आहे ते आईवडिलांनी मागण्याच्या ऐवजी जनतेने जर म्हटलं, जसं देवेंद्र फडणवीस राजकारणात आले त्यावेळी त्यांचे वडील आमदार होते, त्यांच्या जागेवर मी निवडून आलो, तर ते त्यांच्या वडिलांनी आईवडिलांनी प्रस्ताव नाही ठेवला.
नाही, पण हे अन्यायकारक नाहीये का?
ते जेव्हा आजारी होते वडील तेव्हा मी त्यांच्याकडे गेलो आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही देवेंद्राला राजकारणात पाठवा. तर ते त्यांच्या आईवडिलांच्यामुळे नाही आले, आमच्यामुळे आले. तर अशाला काही अडचण नाही. पण जेव्हा आईवडील आग्रह धरतात की माझ्या मुलाला तिकीट द्या, ते चुकीचं आहे. आणि मी नेहमी माझ्या मुलांना सांगितलं की मी पोस्टर चिकटवले, रिक्षात बसून अनाऊन्समेंट केली, लाखो कार्यकर्त्यांनी आपलं जीवन दिलं, त्यांच्याबरोबर मी काम केलं. तर माझी जी काही शेती वाडी सत्ता संपत्ती आहे ते सगळं तुमचं आहे, तुमच्याकरता काय बाकी काही प्रश्न उद्भवत नाही. पण माझ्या राजकीय विरासदारी जी आहे त्याच्यावर अधिकार माझ्या कार्यकर्त्यांचा आहे, ज्यांनी मला मोठं केलं. मला खूप वाईट वाटतं की 20-20 वर्ष काम करणारा एक कार्यकर्ता तिकीट मागतो, तो ज्युनियर असतो आणि त्यावेळी कोणीतरी मंत्री म्हणतो माझ्या बायकोला नाही तर माझ्या मुलाला तिकीट द्या, त्याचं तिकीट जातं. हे खूपच दुर्भाग्यपूर्ण आहे. पण याला कारण जनता आहे. कोण्याही पक्षाचे असे जे उमेदवार उभे राहतील वारसदार, त्यांना निवडणुकीत जर जनतेने पाडलं तर उभेच नाही करणार लोक. म्हणजे जनतेने याच्यावर रिॲक्ट व्हायला पाहिजे. जनता त्यांना निवडून देतात, त्याच्यामुळे ते ॲक्सेप्ट होतं.